नमस्कार मित्रांनो, आज आपण लोहारा शहरातील बसस्थानकामधील एका गंभीर प्रश्नावर चर्चा करणार आहोत. एक असा प्रश्न जो महिला, शाळकरी मुली, प्रवासी आणि स्थानिक नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट जोडलेला आहे. बसस्थानकामधील सार्वजनिक शौचालयाचा बंद अव्यवस्थेचा प्रश्न. लोहारा शहरातील हे बसस्थानक तीन फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी अस्तित्वात आलं. खडतर प्रवासातून उभं राहिलेलं हे छोटंसं पण भव्य बसस्थानक. महामंडळाने महिला, पुरुष व कर्मचाऱ्यासाठी स्वतंत्र असे उत्तम शौचालय बांधले. काही दिवस ही सेवा व्यवस्थित सुरू होती आणि प्रवासी वर्गही समाधानी होता. परंतु गेल्या काही महिन्यानंतर सुरू झाल्या महिलांच्या अनंत समस्या. गेल्या काही महिन्यापासून या शौचालयाला कुलूप लागलं. त्यातच वापरात नसतानाही सुमारे अंदाजे दहा ते पंधरा लाख रुपयाचे दुरुस्तीचे टेंडर नगरपंचायतीमार्फत कंत्राटदाराला देण्यात आलं. पण आश्चर्य म्हणजे सदर काम सुरू आहे की बंद आहे हेच कळायला मार्ग नाही. यामुळे येथील प्रवासी महिला तसेच शाळकरी मुलींची प्रातविधीसाठी तसेच लघुशंकेसाठी दयनीय अवस्था होत असल्याचे विदारक चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून असे असले तरी शाळकरी मुली तसेच महिला प्रवासी वर्ग यांच्यासाठी उपाययोजना नसल्याने अनेक समस्या अडचणी असताना देखील महिला मुली पुढे येऊन सांगण्यासाठी धजावत नाहीत. कारण अनेक समस्या आहेत, महिला कशा सांगू शकतील असा उलट सवाल एका विद्यार्थिनीने केला आहे. कारण अनेक महिन्यापासून या बसस्थानकात शौचालय असून देखील सुविधांचा अभाव असल्याने कुलूपबंद अवस्थेत आहे. ते केव्हा सुरू होणार असाच संतप्त सवाल महिला प्रवासी तसेच शाळकरी मुलीतून केला जात आहे. ज्या इमारतीसाठी लाखो रुपये खर्च झाले, ज्याची भिंतीवरून दुरुस्ती काम सुरू अशी घोषणा दिसते, तीच इमारत आज शोभेची वस्तू बनली आहे.
मी पुण्याला निघालो आहे, पण इथं बाथरूमची वगैरे महिलांसाठी सोय नाही. पाण्याची इथं कंट्रोलला विचारलं असता त्यांनी सांगतात की पाण्याची व्यवस्था नाही. पाण्याची महिला आणि पुरुषासाठी दोघांसाठी पण करावे.
एवढंच माझं सांगणं आहे.
आम्हाला लोहारा बसस्थानक आहे. इथे आम्हाला लघवी करण्यासाठी काही जागा नाही. आमच्या इथं विद्यार्थिनी ही शाळेतल्या येतात, त्यासाठी इथं काहीतरी सुविधा व्हायला पाहिजे.
बाथरूमची सोय पाहिजे, कारण की लेडीज म्हणा ना शाळेकरी विद्यार्थी ना म्हातारे कोतारे सगळे असं उघड्यावरच करतात आणि लेडीजसाठी तर करावं, पुरुषात झालं पण लेडीजसाठी तर करावं. पुरुष कुठेही जाऊ शकतात पण लेडीज जाऊ शकत नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढे बसस्टँडमधले साहेबांनी ना गावकऱ्यांनी मिळून एक प्रश्न सोडवावा.
लोहारा शहरामध्ये नगरपंचायतने नगरपंचायतचं असं म्हणणं आहे की एस टी स्टँडमध्ये लो आपल्या नगरपंचायतने त्या ठिकाणी दहा ते पंधरा लाख रुपयाची शौचालयाची डागडुजी केली असं नगरपंचायतचं म्हणणं आहे. पण वास्तविक पाहता त्या ठिकाणी कुठलीही डागडुजी न करता या संबंधित गुत्तेदाराने अनुगांधी असे म्हणजे बिलं उचललेले आहेत आणि याला नगरपंचायतचे प्रशासनातील अधिकारी हे पाठीशी घालत आहेत. ते लोहारा तालुक्याचं ठिकाण असून त्या ठिकाणी शहरातील महिला व या ठिकाणी कॉलेजसाठी येणाऱ्या विद्यार्थिनीसाठी शौचालय आणि मुतारीसाठी कुठेही व्यवस्था नाही. तरी या ठिकाणी ह्या लहान लेकराच्या नावावरती शौचालयाचे सुद्धा ह्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना खायला कमी पडलेलं आहे. या याची सखोल अशी चौकशी करून संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा पुढील काळामध्ये कॉलेजमधील विद्यार्थिनी व महिला भगिनी यांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी उग्र आंदोलन छेडण्यात येईल. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो.
या बसस्थानकामध्ये भव्य अशा इमारतीमध्ये पाण्याची सोय नाही, दारे तुटलेली, काही दारे खिडक्या नवीन असूनही बाकी काम अर्धवट, पाईपलाईन मोडकळीस आलेली, या अवस्थेला काय म्हणावं? तसेच या लोहारा नगरीतील नगराध्यक्ष महिला असताना महिलांच्या मूलभूत गरजाकडे एवढा मोठा दुर्लक्ष का, असा सवाल या प्रसंगी शाळकरी मुली तसेच महिला प्रवासी वर्गातून उपस्थित केला जात आहे. कोट्यवधीची कामे शहरात होतात, पण प्रवाशांना एक साधं शौचालय का प्रदान होत नाही, अशी बिकट अवस्था या बसस्थानकामध्ये दिसून येत असल्याने महिला वर्गातून तसेच शाळकरी विद्यार्थ्यातून नाराजीचा सूर निघत आहे.
जय भीम. मी Uttam Bhalerao, Republican Party of India रोजगार आघाडीचा धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज लोहारा बसस्थानकामध्ये भव्य अशा इमारतीचे पाण्यामुळे नियोजन नसल्यामुळे बंद अवस्थेत आहे. नवीन इमारत असताना या इमारतीमध्ये नगरपंचायतकडून दुरुस्ती केली आहे असे समजते, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून शाळकरी मुलींची व प्रवाशांची, महिला प्रवाशांची लघुशंकेसाठी व शौचालयासाठी मोठी अडचण येत आहे आणि याबाबत महिला शाळकरी मुली सांगायला तयार नाहीत.
ज्या वेळेस आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळेस आम्हाला असे समजले की या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे महिला प्रवासी असतील, महिला शाळकरी मुली असतील, त्या महिलांची आणि मुलींची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होत आहे. तरी या ठिकाणच्या इमारतीमध्ये एस टी प्रशासन असेल किंवा नगरपंचायत असेल यांनी या ठिकाणचे पाण्याचे नियोजन लवकरात लवकर चालू करावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लोहारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
लोहारा तालुका होऊन आज कित्येक वर्ष उलटून गेली असली तरी लोहारा तालुक्यातील बसस्थानकामधील शौचालयाचा प्रश्न आज आम्ही सोडवू शकलो नाही. त्यामुळे आमच्याच माता भगिनींना, शाळकरी मुलींना येथील शौचालय बंद असल्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यांची मानसिक कुचंबना होत आहे. तरी प्रशासनानं लवकरात लवकर या समस्या नाही सोडवल्या तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आम्ही एक महिन्यापूर्वीच येथील व्यवस्थापकांना दिलेला होता. तरी देखील येथील समस्या न सोडवल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र स्वराज्य पक्षातर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.